नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक 11. एक वस्तू 120 रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो त्या रकमेचा दीडपट 1/2 नफा ती वस्तू 195 रुपयाला विकला होतो, तर वस्तूची मूळची खरेदी किंमत किती? आता एक वस्तू 120 रुपयाला विकली तर जेवढा तोटा होतो, आता ती एक वस्तू कितीला खरेदी केली आहे ती माहीत नाही आणि तोटा किती होतो तर त्या रकमेच्या दीडपट होतो. मग ती रक्कम आधी आपल्याला काढावी लागणार आहे की ती कितीला खरेदी केलेली आहे. म्हणून एक्स अधिक 3/2, 3 कसे आले तर हा जो दीड इथे दाखवलेला आहे त्यांनी आपल्याला, तर बे एक बे अधिक 1 म्हणजे 3/2 हे असे आले इथे. म्हणून 2x, मग आता परत ह्या एक्स आणि ह्या 2चा गुणाकार म्हणून 2x अधिक 3x/2 म्हणून 5x/2, म्हणून मग इथे काय झालेले आहे आता ते 5x/2 बरोबर 75, म्हणून मग एक्स बरोबर 75 गुणिले 2/5, म्हणून मग इथे एक्स बरोबर 30 मिळतात आपल्याला. आता 120 अधिक 30 बरोबर 150, म्हणून 195 वजा 120 बरोबर 75. हे 75 तुम्ही जे म्हणाल की इथे कसे आले तर 195 वजा 120 केल्यावरती आपल्याला इथे 75 मिळतात, म्हणून ते 175 आपण इथे घेतलेले आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो 3. 100. प्रश्न क्रमांक 12 बघा. एक वस्तू 125 रुपयाला विकल्याने व्यापाऱ्यात जितका नफा झाला त्याच्या दुप्पट तोटा ती वस्तू 80 रुपयास विकल्याने होतो, तर 5 वस्तूंची खरेदी किंमत किती? आता खरेदी किंमतच आपल्याला माहीत नाही आहे, पण फक्त ती 125ला विकले की व्यापाऱ्याला नफा होतो आणि ती जर 80 रुपयाला विकली तर जो 125ला विकून जो नफा होतो त्याच्या दुप्पट तो काय होतो, तोटा होतो 80 रुपयाला विकली तर. मग आता इथे आपल्याला नफा माहीत नाही आहे तो 125वरचा, तो नफा आपण एक्स धरला आणि 80 रुपयाचा तोटा माहिती नाही आहे म्हणजे काय काय आहे तर ते 2x धरला आपण इथे दुप्पट तोटा म्हणून. मग आता ह्या 125 वजा 80 करायचे म्हणजे यांच्यातला आधी फरक काढून घ्यायचा आपल्याला, तो येतोय आपल्याला 45 रुपये. मग ह्या 3x <coughs> नी जर या 45ला भाग दिला तर आपल्याला किती मिळतात? एक्स बरोबर 15 मिळतात. म्हणजे नफा किती मिळतो आपल्याला? 15 त्या वस्तूंवरती मिळतो. मग आता नफा कितीवरती मिळतोय? 125 रुपयावरती नफा मिळतोय आपल्याला. म्हणून 125मधनं जर आपण हे 15 वजा केले तर किती उत्तर येते? 110. म्हणजे त्या वस्तूची खरेदी किंमत किती असणार आहे? एका वस्तूची 110. मग अशा 5 वस्तू म्हणजे म्हणून गुणिले 5 केलं म्हणून किती येतं? 550. म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो 2.